नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांत आली पण त्याच्या आधी भोगी आली आणि आता भोगीच्या दिवशी हमखास आपण करत असतो बाजरीची भाकरी. पण ही बाजरीची भाकरी लहान मुलांना किंवा अनेक मोठ्या लोकांना सुद्धा अजिबात आवडत नाही. खरं सांगू का, आम्हाला सुद्धा लहानपणी आवडत नव्हती बरं का, पण हे अंदर की बात आहे, मुलांना सांगायची नाही, पण आम्हाला पर्याय नव्हता, आम्हाला खावीच लागायची. आता मात्र मुलांना आपण अनेक प्रकार करून देत असतो. तर त्यातलाच एक पण आज एक बाजरीचा प्रकार बघायचा आहे, bajarichya purya, bajarichya pithachya purya. करून बघा, खाऊन बघा. अगो बाई, पण आधी रेसिपी तर दाखवते, चला. <laughs> खूप मस्त लागतात या पुऱ्या आणि अतिशय करायलाही अतिशय सोप्या आणि पटकन होणार आहे. चला मग करूया.
चला तर मग साहित्य काय घेतलंय बघूया. इथं मी 2 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, इकडे मिरच्या आणि लसूण घेतली आहे, 10-12 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे ओवा घेतला आहे, तीळ घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, हिंग घेतला आहे, हळद आणि इथे आमचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुम्ही धने जिरे पूड आणि तिखट घेऊ शकता. इथे घेतलेलं आहे, इथे मी थोडीशी साखर घेतली आहे, रवा घेतला आहे अगदी 1 छोटा चमचा आणि पाव कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला एकत्र आता मिक्स करायचं आहे. म्हणजे मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं मी एक वाटण करून घेणार आहे आणि उरलेली कोथिंबीर आहे ती बारीक चिरून मी पिठामध्ये घालणार आहे.
आपल्याला बाजरीचं पीठ मात्र ताजंच घ्यायचं आहे.
इथे मी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतलंय आणि ही कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करायचे आहेत. हे ताजं बाजरीचं 2 कप पीठ आहे, त्याच्यामध्ये मी पाव कप डाळीचं पीठ घालते, 1 छोटा चमचा रवा घालते, थोडीशी साखर, नंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ घालणार आहोत, नंतर ह्याच्यात मी तीळ घालते, तीळ भरपूर घालायचे, ओवा घेते, ओवा सुद्धा भरपूर घालायचा, अतिशय खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या होतात. आता मी हळद घालते. आता हा आमचा कांदा लसूण मसाला आहे तो घालते. तुम्ही धने जिरे पूड, तिखट असं घालू शकता. नंतर थोडंसं मी तेल घालते, हिंग घालते आणि आता हे जे वाटण आहे ते वाटण मी ह्याच्यात घालून घेते.
आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा, भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला. ह्याच्यामध्ये तुम्ही मेथी घालू शकता किंवा कसुरी मेथी पण घालू शकता. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचंय आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते घट्ट असं भिजवून घ्यायचंय. अतिशय मस्त खमंग असा वास यायला लागलाय. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मी वाटण केलं होतं तेच पाणी मी याच्यात थोडं घालून घेते. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं. आणि ह्या purya ह्या 3-4 दिवस आरामात टिकतात, प्रवासाला नेता येतात. आणि हे आपल्याला पीठ भिजवल्यानंतर फार वेळ ठेवायचं नाहीये, फक्त 5-10 मिनिटं ठेवायचं, कारण नंतर ते पीठ सैल व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला लगेचच म्हणजे अगदी झटपट होणाऱ्या ह्या purya आहेत. आता असं आपण हे घट्ट भिजवून घेतलेलं आहे. वरनं थोडंसं तेल लावते मी. हे पीठ मी आता झाकून ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटांनी आपण ते purya करायला घेणार आहोत. आता 5 मिनिटं झालेली आहे. इथं मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला purya करून घ्यायच्या. हे परत पीठ मी जरा तेल लावून मळून घेते. आणि ह्या purya लाटताना आपल्याला अत्यंत हलक्या हाताने लाटून घ्याव्या लागतात. अगदी हलक्या हातानं आणि याचे चांगले आपल्याला असं दाबून गोळे करायचे, म्हणजे आपल्याला लाटताना त्रास होणार नाही. पोळपाटाला खाली तेल लावून घ्यायचं. जर गोल व्यवस्थित आला नाही, कारण काही वेळा चिरा जातात कडेला, तर आपण वाटीने त्याला आकार द्यायचा. तर पोळपाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं. अगदी म्हणजे अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटायला लागते.
या purya एकदम लाटून ठेवायच्या नाही, फार तर 3-4 लाटून ठेवायच्या आणि मग तळायच्या.
आपल्याला नेहमीसारख्या फार जाड नाही, फार पातळ नाही अशा purya करायच्या.
आपल्याला हवं तर वाटीचा आकार देऊन घ्यायचा. उचलताना पण अगदी आपल्याला हलक्या हाताने उचलावी लागते. तोपर्यंत इकडे पीठ जरा झाकून ठेवलं. तर दुसरी पुरी लाटून घेऊया. अगदी म्हणजे अगदी हलक्या हाताने. आणि अगदी समजा चुकून आपलं पीठ थोडंसं पातळ झालं किंवा आपल्याला लाटता येईन असं झालं तर सरळ प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्याच्यावरती वडे थापतो तसे तसे थापून तळायच्या, तरीही चालतंय. आता तेल तापलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये पुरी सोडूया. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि आपण झाऱ्यानं त्याच्यावरती तेल उडवायचं आणि एका बाजूनी फुगली की मग दुसरी बाजू पलटायची. नंतर गॅस मध्यम करायचा आणि मग पुरी खरपूस अशी तळून घ्यायची. अशाच पद्धतीनं आपल्याला ह्या सगळ्या purya करून घ्यायच्या आहेत. आणि या आपल्या बाजरीच्या खमंग खुसखुशीत अशा purya तयार. कुठल्याही चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा नुसत्या सुद्धा खाऊ शकता. करून बघा, खाऊन बघा. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.